शेवटपर्यंत आम्हाला मतदारसंघ सुटेल अशी आशा होती. आम्ही नारायण राणे यांचे काम करणार. महायुतीचा उमेदवार बहुमताने कसा निवडून येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली नाही याचं वाईट वाटलं, पण महायुतीचा उमेदवार जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करू. सोबत खांद्याला खांदा लावून काम करणार. तसेच राणे साहेबांचा अर्ज भरण्यासाठी आम्ही एकत्र जाणार, असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख राहुल पंडित यांनी केले.
गेले कित्येक दिवस म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यापासनं त्याच्या आधीपासनं आम्हाला असं वाटलं होतं की हा मतदारसंघ जो आहे तर हा शिवसेनेचा आहे आणि आम्हाला तो मिळेल असं आम्हाला वाटलं होतं. इव्हन आमचे भैया शेठना सुद्धा तिकीट कन्फर्म होईल असं आम्हाला आत्ता शेवटपर्यंत वाटत होतं आणि शेवटपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हीच इच्छा होती. अगदी पात्रादेवीपासून परशुरामपर्यंत हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात गेले कित्येक वर्ष भैया शेठ खूप चांगल्या प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काम करतायत आणि त्यांच्या कामाची चुणूक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचलेली आहे. तर आम्हाला अशी सर्वांचीच इच्छा होती, सर्वसामान्य जनतेची सुद्धा इच्छा होती. असं असताना आजच भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयातनं 13वी सूची जी जाहीर झाली त्याच्यात माननीय नारायणराव राणेसाहेब, दादा राणेसाहेब यांचं नाव डिक्लेअर केलं आणि त्याच्यात ते झाल्यानंतर इमिजिएट किरणभाई असतील आणि आमचे नामदार उदयजी सामंत साहेब असतील, त्यांनी दोघांनीही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत डिक्लेअर केलं की असं असं आम्ही महायुती म्हणून आम्ही राणेसाहेबांना जाहीर पाठिंबा देतोय. तर आम्हाला हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत तो मेसेज पोचला आहे त्यांच्या सांगण्यातनं, असं मला वाटतंय की आम्ही सर्वजण जिल्हा प्रमुख म्हणून असू देत किंवा अगदी तळापर्यंतचा बूथ प्रमुख आमचा असू दे किंवा शिवदूत असेल, तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो कुठली
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए 20,000 से 3 लाख तक पर्सनल लोन, वो भी 12% के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफडी पर 10%, आरडी पर 11% और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें 9370601342 पर और 8275617469.